सह्याद्री पलटण संघ उपस्थित होतोय. त्याचाही संघ मालक आणि सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर राजे लायन्स संघ उपस्थित होतोय. उमेश खानविलकर यांचा संघ आहे राजे लायन्स शिवनेरी. त्याचबरोबर तोरणा टायगर्स लिंगायत यांचा S S R live Lingayat यांचा संघ उपस्थित होतोय, तोरणा टायगर्स. त्यानंतर येतोय रायगड योद्धा राजू जागष्टे यांचा संघ उपस्थित आहे. सर्व क्रीडा रसिकांनी टाळ्यांच्या गजरात यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर मात्र येतोय मावळा राजगड संघ मालक प्रियल स्पोर्ट समीर गीते यांचा संघ असेल आणि कर्णधार असेल तर पिंट्या. त्यानंतर पन्हाळा वॉरियर संघ मालक असेल मंगेश मांडवेकर, विश्वजीत भोसले संघ मालक पन्हाळा वॉरियर संघ. सर्व संघ मालक आणि संघ प्रतिनिधी यांचे सर्व खेळाडूंचे या क्रीडानगरीमध्ये आम्ही शब्द हार्दिक स्वागत करत आहोत. त्यानंतर प्रतापगड टायटन्स ज्ञानेश्वर ज्ञानेश देसाई यांचा संघ, प्रतापगड टायटन्स देसाई इंटरप्राइजेस प्रताप देसाई यांचा संघ. सर्व खेळाडूंनी थोडंसं अंतर, प्रत्येक टीम मध्ये थोडंसं अंतर ठेवून उभं राहायचं आहे. आणि प्रथमतः मी एक विनंती करतो, संघ मालकाच्या दिशे बाजूला कर्णधार उभा असू द्या याची नोंद घ्यायची आहे. संघ मालकाच्या बाजूला कर्णधार उभा असू द्या याची नोंद घ्यायची आहे. कृपया एक विनंती आहे, कर्णधाराच्या बाजूला संघ मालक उपस्थित असला पाहिजे याची नोंद घ्यायची आहे. सर्व क्रीडा रसिकांच्या समवेत हाच दिव भव्य दिवस सोहळा आपल्या नजरेसमोर थोड्याच वेळात चालू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सर्व संघ आणि संघ मालकांचे मी या मंडळातर्फे श्री वाघजाई चषक याच्यामध्ये हार्दिक स्वागत करतो. त्याचबरोबर जे संघ उपस्थित आहेत, रायगड योद्धा, सिंहगड चॅलेंजर, मावळा राज राजगड, पन्हाळा वॉरियर्स, प्रतापगड टायटन, राजे लायन्स शिवनेरी, तोरणा टायगर्स, सह्याद्री पलटण या सर्व संघांचं मी आयोजक कमिटीच्या वतीने सर्व खेळाडूंचे आणि कर्णधारांचे हार्दिक स्वागत करतो. पाहुण्यांनी मैदानाच्या दिशेने यायचं आहे. सर्व मान्यवर जे मैदानाच्या दिशेने यायचं आहे.
धन्यवाद गीते. या ठिकाणी या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन होत आहे. तत्पूर्वी आमले आम्हाला लाभलेल्या प्रमुख पाहुण्यांचा या ठिकाणी यथोचित असा सत्कार आणि सन्मान होणार आहे आणि त्यानंतरच सर्व पाहुणे मैदानावर जाणार आहे. या ठिकाणी सन्माननीय हा क्रीडा महोत्सव यशस्वी करण्यासाठी गेले तीन वर्ष आणि हे चौथं वर्ष आहे. या गावचे प्रथम मानकरी आदरणीय प्रकाशजी दळवी साहेब यांचं फार मोठं योगदान आहे आणि या योगदानाबद्दल त्यांचं या ठिकाणी श्री वाघजाई देवी क्रीडा महोत्सवाच्या वतीने सन्मान होतोय. मी सन्मान करण्यासाठी विनंती करतो सन्माननीय सुनील गेले यांना. श्री प्रकाशजी दळवी यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान केला जातोय. वाघजाई देवी ट्रस्टचे सदस्य सन्माननीय सुनील गेले यांच्या शुभ हस्ते सन्माननीय श्री प्रकाश दळवी यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या सत्काराला दाद द्यायचे. या गावचे प्रथम मानकरी आदरणीय प्रकाश दळवी साहेब यांचं मंडळाच्या वतीने सत्कार होतोय. सत्काराचं स्वरूप आहे शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह. धन्यवाद दळवी साहेब. यानंतर मी या गावच्या सरपंच महोदया दुर्वाताई भुरवणे यांचा देखील या ठिकाणी या क्रीडा महोत्सवाच्या निमित्तानं सन्मान केला जातोय. मी या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय सुनील शेठ दळवी साहेब आपणास विनंती आहे की सन्माननीय सरपंच महोदय दुर्वाताई भुरवणे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे. धन्यवाद सरपंच मॅडम. त्यानंतर प्रमुख मानकरी श्री अंकुश दळवी यांचा देखील या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. मी सन्माननीय सन्माननीय सुरेश गावडे यांना विनंती करेन की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे.
या ठिकाणी अंकुश दळवी यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. सन्माननीय सुरेश गावडे यांच्या शुभ हस्ते. त्याचप्रमाणे सन्माननीय मानकरी सुरेश गावडे यांचं देखील या ठिकाणी स्वागत होतोय. पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. प्रकाश गेले आपणास विनंती आहे, सन्माननीय सुरेश गावडे यांचं पुष्प देऊन पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय सुनील गेले यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे. मी उमेश भाई त्यांना विनंती करेन की त्यांचं पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. त्याचप्रमाणे उपस्थित संतोष यादव यांचं देखील या ठिकाणी स्वागत होत आहे. मी उमेश उमेश भाई आपणास विनंती करेन की संतोष यादव यांचं देखील आपण पुष्प देऊन स्वागत करायचं, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. सन्माननीय सर्व मान्यवरांना मी विनंती करेन की या मैदानाचं उद्घाटन करण्यासाठी आपण मैदानावर जायचं आहे. सन्माननीय या गावच्या सरपंच महोदया दुर्गाताई बुरवणे व या गावचे प्रथम मानकरी प्रकाश दळवी यांच्या शुभ हस्ते या मैदानाचं फीत कापून उद्घाटन होणार आहे. सन्माननीय या गावच्या सरपंच महोदया दुर्गाताई बुरवणे यांच्या शुभ हस्ते मैदानाचं फीत कापून उद्घाटन होत आहे. थोडी त्या ठिकाणी असणाऱ्या मंडळाला सहकार्य करायचे, जरा थोडी जागा द्यायची. फीत कापून या मैदानाचं उद्घाटन होतोय. या गावच्या प्रथम नागरिक सरपंच महोदय दुर्गाताई बुरवणे यांच्या शुभ हस्ते या क्रीडांगणाचं उद्घाटन होतोय. जोरदार टाळ्या वाजवायच्यात.
धन्यवाद सरपंच मॅडम. यानंतर या ठिकाणी क्रीडांगणाचा उद्घाटन होतोय. सन्माननीय प्रकाशजी दळवी साहेब या गावचे प्रथम मानकरी यांच्या शुभ हस्ते मैदानाचं उद्घाटन होतोय. सन्माननीय प्रकाशजी दळवी साहेब, आपल्यास विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून या मैदानाचं उद्घाटन करायचंय. या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय प्रकाशजी दळवी, सन्माननीय दुर्वाताई बुरवणे, सन्माननीय मानकरी राजेंद्रजी बाईत, सन्माननीय अंकुशजी दळवी, सन्माननीय तंटामुक्ती अध्यक्ष सुनील दळवी, सन्माननीय सतीशजी पवार यांच्या सन्माननीय संदीपजी बोरवणे यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.
त्याचबरोबर सर्व मान्यवरांनी उपस्थित राहायच्या मैदानामध्ये. थोड्याच वेळात आपण आपण सर्व संघ मालकांचा इथे भव्य असा सत्कार करायला आपण जे सर्व संघ आणि संघ मालक या सर्व स्पर्धेचा जो सर्वात मोठा दुवा असतो तो मात्र असतो तो संघ मालक आणि संघ जे संघ मालकांचा इथे मात्र मोठा सत्कार केला जाईल. मी विनंती करतो, जो पहिला सत्कार राजगड योद्धा संघाचा संघ मालक राजू जागुष्टे आस्वाद चायनीज सेंटर यांनी यायचं आहे. यांचा राजगड योद्धा संघाचे संघ मालक श्री राजू शेठ जागुष्टे आस्वाद चायनीज सेंटर.
पंकज दळवी साहेब यांच्या हस्ते, प्रकाश दळवी, प्रभू मानकरी यांच्या हस्ते इथं राजू जागस्ते साहेब यांचा सन्मान केला जातोय. त्यांचा संघ रायगड योद्धा या नावाने खेळणार आहे. आम्ही त्यांचा सन्मान करतोय. त्याचबरोबर एक या गावची भेट म्हणून स्मृतिचिन्ह देतोय. त्याचबरोबर पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. राजगड योद्धा संघाचे संघ मालक राजू जागस्ते साहेब, त्याचबरोबर त्यांचं चायनीज सेंटर यायचंही नोंद घ्यायची आहे. त्यानंतर आम्ही Sinhagad challenger P N Bhingarde, Dadu Bhingarde साहेब यांनी यायचं आहे. सिंहगड चॅलेंजर आणि त्यांचा सन्मान करतील या गावच्या प्रथम नागरिक सरपंच मॅडम दुर्वा भुरवणे मॅडम, दादू भिंगारडे साहेब यांचंही संगमेश्वर मध्ये. साहेब इकडे बघायचं आहे कॅमेऱ्याच्या दिशेने. इथं संगमेश्वर तालुक्यातील उद्योजक आहेत, नामांकित असे उद्योजक. त्याचबरोबर त्यांना एक सन्मान चिन्ह आणि पुष्पदेव पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन आम्ही त्यांचा संघ आहे सिंहगड चॅलेंजर. त्यानंतर मावळा राजगड या संघाचा संघ मालक प्रियल स्पोर्ट्स समीर गीते यांनी यायचं आहे. मावळा राजगड संदीपजी भुरवणे साहेब यांच्या हस्ते, माजी सरपंच संदीपजी भुरवणे साहेब यांच्या हस्ते सन्मान केला जातो. समीर गीते प्रियल स्पोर्ट्स एक प्रियल स्पोर्ट्स एक शॉप आहे. धन्यवाद समीर गीते प्रियल स्पोर्ट्स यांच्याकडून हा संघ मावळा राजगड. त्यानंतर आपण चौथा संघ पणाला वॉरियर्स मंगेश मांडवकर आणि विश्वजित दोरकडे साहेब यांना विनंती करतोय आपण यायचं आहे पणाला वॉरियर्स आणि त्यांचा सन्मान करतील सुनील दळवी साहेब तंटामुक्ती अध्यक्ष, मंगेश मांडवकर आणि विश्वजित दोरकडे पणाला वॉरियर्स संघ संघ मालक मंगेश मांडवकर आणि विश्वजित दोरकडे. मंगेश मांडवकर यांचंही संगमेश्वर येथे शॉप आहे, त्यांचाही सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
त्यानंतर पाचवा संघ पाचवा संघ प्रतापगड टायटन्स देसाई एंटरप्राइजेस प्रताप देसाई साहेब यांचा संघ, ज्ञानेश देसाई देसाई एंटरप्राइजेस ज्ञानेश देसाई यांनी यायचं आहे आणि यांचा सन्मान करतील अंकुश दळवी साहेब मानकरी, अंकुश दळवी साहेब मानकरी यायचं आहे. ज्ञानेश देसाई देसाई एंटरप्राइजेस प्रताप टायटन्स संघ मालक. सर्वांनी जोरदार टाळ्या चालू करा. थोड्याच वेळात आपण आज सामने चालू करणार आहोत याची नोंद घ्यायची आहे. सर्व संघ मालकांचा सन्मान करणं हा एक गरजेचा आहे, कारण संघ मालक असतील हा कोणत्याही संघ स्पर्धेचा दुवा असतो, तो दुवा मात्र इथं हे मंडळ कायम ठेवते. त्यानंतर जे संघ दुसरा संघ आहे राजे लाईन शिवनेरी, संघ मालक उमेश खानविलकर, राजे लाईन शिवनेरी उमेश खानविलकर. श्रीराम गेले साहेब यांनी यायचा आहे, सन्मान करायचा आहे. उमेश खानविलकर राजे लाईन शिवनेरी संघ, उमेश खानविलकर हा एक उत्कृष्ट असा तेरेगावचा खेळाडू आहे आणि भरपूर वर्ष आम्ही बघतोय क्रिकेट कबड्डीचं कौशल्य दाखवतोय मैदानामध्ये, त्याचाही आम्ही इथं सन्मान करतोय. त्यानंतर Torna tigers, Torna tiger S S R live Siddhesh Lingayat मालक यांचा इथं सन्मान केला जाईल. सुनील गेले साहेब यायचं आहे, प्रसिद्ध उद्योजक ज्यांना आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध उद्योजक म्हणून पुरस्कार दिला ते मात्र गेले sir. S S R live Torna tigers त्यांना इथं आपल्या मंदिराची प्रतिमा आणि पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन आम्ही सन्मान करतोय. त्यानंतर सह्याद्री पलटण नाथग्रुप कोकण पंचावन्न अजित मोहिते आणि अशोक पडे. सह्याद्री पलटण अजित मोहिते आणि अशोक पडे. संतोष यादव उद्योजक यांनी यांचा सन्मान करायचा आहे. अजित मोहिते आणि अशोक पडे सह्याद्री पलटण.
सर्व मान्यवर व्यासपीठावर बस सर्व मान्यवरांनी व्यासपीठावर बसून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व संघाने एक विनंती आहे, एक कॅमेऱ्याच्या दिशेने लाईन अप करून सर्व आठ संघ एका लाईन एका लाईन मध्ये एक एक असं उभं राहायचं आहे. आपल्या इथं फोटो सेशन होईल. कर्णधार आपले फ्लॅग घेऊन उभं राहायचं आहे. सर्व संघांनी लाईन अप करायचं आहे. चला Pratap Tigers, Sinhagad Challengers, Mavla Rajgad, Panhala Warrior सर्व संघांनी लाईन अप करायचं आहे. सगळं एका लाईन मध्ये आपण उभं राहायचं. इथं फोटो सेशन होणार आहे तुमचं. आणि यानंतर होणारा जो पहिला सामना असेल राजगड योद्धा वर्सेस सिंहगड चॅलेंजर. गेले सर, गेले सर कुठे असतील तर सर्व खेळाडूंनी जे फ्लॅग आहेत फ्लॅग वरती करायचे जरा.
यानंतर राष्ट्रगीत होईल. यानंतर सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, आपण जागेवर उभं राहायचंय. परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा। जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय हे जय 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 हे।
परेड विश्राम.
चला, यानंतर होणारा पहिला सामना असेल तर राजगड योद्धा वर्सेस सिंहगड चॅलेंजर. बाकी संघाने आपण मैदान सोडलं तरी चालेल. लाईनअप मधून आपण मैदान सोडायचं, एका लाईन मध्ये आपण बाहेर जायचं आहे. आणि आपण यानंतर होणारा जो पहिला सामना असेल तो राजगड योद्धा वर्सेस सिंहगड चॅलेंजर. पंच कमिटी, आपण स्कोरर सर्व रायगड योद्धा वर्सेस सिंहगड चॅलेंजर्स. पहिला धमासा आणि या संघात पहिला सामना पाहायला मिळेल. राजगड योद्धा रायगड योद्धा versus Sinhagad challenger, Sagar Kashte versus Ankush Navale. एक हा एक मोठा सामना पाहायला मिळेल. पहिला सामना थोड्याच वेळात आपल्याला या दोन ते तीन मिनिटांमध्ये आपल्याला सामना चालू करायचा आहे. स्कोरर, पंच कमिटी सर्व तयार राहायचं आहे.
Hello hello one two three four. Echo थोडा कमी कर, इको थोडा कमी कर. हॅलो हॅलो, थोडा कमी कर. Hello hello one two three four. Mic check, mic check. Hello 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 hello.
यानंतरच्या समालोचन आज आपले कॉमेंटेटर राजा देसाई सर यानंतरचं आपल्याला समालोचन करतील. धन्यवाद सर. खास रत्नागिरी जिल्ह्यातून आपल्याला या स्पर्धेसाठी समालोचनासाठी लाभलेले आहेत. त्यांचा समालोचन समालोचन ऐकण्याचा एक सुमधुर गोड आवाज आपल्या समोर येणार आहे थोड्याच वेळात.